हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही स्वतःला आरशात बघता तेव्हा तुमचं वजन, तुमची तब्येत, तुमची एनर्जी ही तुमच्या मनासारखी आहे का? खरं सांगा. आणि जर उत्तर नाही असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. लठ्ठपणा म्हणजे हळूहळू वाढलेलं वजन नाहीये, तर तो हळूहळू वाढलेला आजार देखील आहे. लठ्ठपणा हा इतक्या आजारांना आमंत्रण देत असतो. मग थायरॉइड असो, बीपी असो, शुगर असो, इतक्या वेगवेगळ्या आजारांना ही वाढलेली चरबी हे आमंत्रण देत असते. त्यामुळे गरज असते हे वजन कमी करण्याची आणि आपलं शरीर हे व्यवस्थित बनवण्याची. लठ्ठपणा म्हणजे फक्त शरीरावर परिणाम करत नाही, तर तो आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतो. ह्या जगामध्ये 10 पैकी 8 लोक ही ओबेसिटीमुळे, वजन वाढल्यामुळे त्रस्त आहेत आणि त्यामुळे आपण आपल्या मनावरती देखील खूप मोठा भार घेऊन चालत असतो. पण आता अजिबात काही काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रभावी डाएट प्लॅन सांगणार आहे की 10 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, इतका प्रभावी असा हा डाएट प्लॅन आहे की ज्याच्यामध्ये कुठलीही पावडर नाहीये, कुठल्याही औषधाच्या गोळ्या नाहीये, तर फक्त घरगुती आहार आहे. तो योग्य त्या क्वांटिटीत आणि योग्य त्या वेळेवर घेतल्यानंतर तुम्हाला जाणवणार आहे अवघ्या 10 दिवसांमध्येच तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही हे 10 दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 10 दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. सो आता बास झालं हे वाढलेल्या शरीरासोबत जगणं. आरशात बघितल्यावर कित्येकदा वाटतं की ही पोटाची लटकणारी चरबी कमी होणार तरी कधी. कित्येकदा नातेवाईकांकडून असो, फ्रेंड्सकडून असो, असं ऐकलं जातं की तुझं किती वजन वाढलंय. आणि हे सगळं तर जाऊ देत, पण स्वतःचा आत्मविश्वास या वजनामुळे कमी होतो तो वेगळाच. स्वतः वेळ आलेली आहे स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याची. तर मंडळी, मी जेव्हा माझं 30 किलो वजन कमी केलं, ते देखील घरच्या आहारामुळे, तेव्हा मी कुठलेही पावडर्स घेतल्या नव्हत्या, कुठलीही औषधं घेतली नव्हती, तर फक्त घरगुती आहार घेतला होता. आणि जर मी माझं 30 किलो वजन घर बसल्या कमी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. आणि मी माझं वजन हे एकदा नाही कमी केलं, दोनदा कमी केलं. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील माझं 30 किलो वजन वाढलं होतं, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये देखील माझं 30 किलो वजन वाढलं होतं. आणि दोन्ही टाइम मी योग्य तो डाएट, अगदी घरगुती डाएट फॉलो करून माझं वजन कमी केलं. सो जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. सो गरज आहे स्वतःवरती विश्वास ठेवण्याची, गरज आहे जिद्दीची. आणि आता फक्त एकच ध्येय आयुष्यामध्ये ठेवायचं नाहीये की मला फक्त माझं वजन कमी करायचंय.
वजन कमी करणं हे सोडून देखील आयुष्यामध्ये अजून खूप ध्येय आपल्याला त्याच्या मागे जायचंय, ती मिळवायची आहे. सो आता वेळ आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची आणि आपलं वजन हे कमी करण्याची. तर मंडळी, आता मी जो हा तुम्हाला 10 दिवसाचा डाएट प्लॅन सांगणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही चेंजेस करू नका की मी आता ह्याच्याऐवजी हे घेऊ का, ह्या ऑप्शन ऐवजी ते घेऊ का, मला हेच आवडत नाही तर मी ह्याच्याऐवजी हे घेऊ का, अशा मला कमेंट्स येत असतात. पण हा फक्त आपला 10 दिवसाचा डाएट प्लॅन आहे आणि 10 दिवसांमध्येच आपल्याला आपल्या शरीरामध्ये चमत्कार बघायचा आहे. सो मी जे ऑप्शन देते तेच जर तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये खूप लवकरात लवकर फरक दिसणार आहे. तसेच हा डाएट प्लॅन फॉलो करताना तुमच्या सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण याची एक फिक्स वेळ ठरवणार आहात. असं नाही की सकाळचा नाश्ता 9ला, उद्या मी 10ला केला, परवा 11ला केला. फक्त 10 दिवसात आपल्या वजनामध्ये आपल्याला चमत्कार बघायचा आहे तर एवढं तर आपण नक्कीच करू शकतो. तसेच दिवसभरामधून तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी पिणं देखील गरजेचं आहे. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा, तर त्यामुळे देखील आपलं वजन कमी व्हायला मदत होत असते आणि आपली बॉडी डिटॉक्स होत असते. चला तर मग सुरू करू आजचा आपला प्रभावी डाएट प्लॅन, 10 दिवसात 10 किलो वजन कमी. सो मंडळी, सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत डिटॉक्स ड्रिंक. याच्यामध्ये मी तुम्हाला जे काही आहार घ्यायला सांगणार आहे त्या सगळ्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. ती रेसिपी देखील मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे की तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता की ही भाजी कशी करायची, हे डिटॉक्स वॉटर कसं घ्यायचं. त्यामुळे तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाहीये. त्यामुळे मी सगळा व्हिडिओ काढलेला आहे आणि तो तुम्हाला डिटेलमध्ये इथे दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता बघू सकाळची प्रभावी अशी डिटॉक्स ड्रिंक कशी बनवायची ते.
आता आपण 1 लिटर पाणी घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत 2 चमचे जिरं. जिरं हे जिरवतं, ते आपली चरबी जळायला खूप मदत करत असतं. पूर्ण 2 चमचे जिरं आपण घेणार आहोत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि एक आपण उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर आपण ते पाणी गाळून घेणार आहोत. 1 ग्लास पाणी आपण सुरुवातीला घ्यायचं. अगदी सकाळी ब्रश करायच्या देखील आधी अनाशापोटी आपण ही डिटॉक्स ड्रिंक घेणार आहोत आणि उरलेलं पाणी आपण दिवसभरात नंतर कधीही घेऊ शकतो. अशा प्रकारे ही आपली मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक आहे.
तसेच मंडळी, ही झाली आपली सकाळची जिरा वॉटर डिटॉक्स ड्रिंक. पण ह्याला ऑप्शन म्हणून तुम्ही चिया सीड देखील घेऊ शकता. ते इतकं प्रभावी आहे, ते कुठेही इझिली अवेलेबल आहे. पण तरी देखील तुम्हाला हवं तर मी इथे लिंक देखील दिलेली आहे, ह्यावर जाऊन देखील तुम्ही ते घेऊ शकता आणि तुम्ही तिथून बाय करू शकता. आणि रोज फक्त 2 चमचा चिया सीड घ्यायचे गरम पाण्यामध्ये सकाळी, 2 पेक्षा अजिबात जास्त नाही. आता काही लोक म्हणतात की चिया सीड म्हणजे काय, तर चिया सीड आणि सब्जा हे दोघंही वेगळे आहेत आणि ते इझिली अवेलेबल मिळतात, ऑनलाईन देखील अवेलेबल मिळतात. मी त्याची लिंक देखील टाकलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे देखील तुम्हाला मिळतं. यामुळेच देखील तुमचं वजन वेगाने कमी व्हायला सुरुवात होणार आहे. सो एक दिवस तुम्ही जिरा वॉटर घेतलं तर एक दिवस तुम्ही चिया सीड देखील घेऊ शकता सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्यात.
यावर देखील मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे की चिया सीड तुमचं वजन कमी करण्यासाठी किती प्रभावी आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आता बघू आपला सकाळचा नाश्ता. सो सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही घेणार आहात मल्टीग्रेन रोटी. आता ती कशी बनवायची यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला मी तो दाखवतेच. सो मल्टीग्रेन रोटी आणि तुम्हाला हवी ती भाजी नाश्त्याला, अगदी बरोबर ऐकलं. फक्त 10 दिवस करून बघा आणि तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 10 दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. सो मल्टीग्रेन रोटी घ्यायची, त्याच्यावर तुम्हाला हवी ती एक बाउल भरून तुम्ही भाजी घेणार आहात आणि सोबतच तुम्ही ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी देखील घेऊ शकता. कुठली कॉफी हवी आहे त्याची लिंक देखील मी दिलेली आहे. सो चहा अजिबात घ्यायचा नाही, कारण चहामध्ये म्हणजे तुम्ही दूध टाकणार, साखर टाकणार, पण वजन कमी करायचंय तर साखर पूर्णपणे बंद करणं गरजेचं आहे. तुम्ही हवं तर नॅचरल शुगर घेऊ शकता जी आपल्याला फ्रुट्स मधून येते. सो सकाळी तुम्ही घेणार मल्टीग्रेन रोटी विथ तुम्हाला आवडेल ती सब्जी आणि ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी. आता बघू मल्टीग्रेन रोटी कशी बनवायची ते.
मल्टीग्रेन रोटी बनवायला आपण सुरुवातीला घेणार आहोत एक बाउल बेसन पीठ, एक बाउल ज्वारीचं पीठ, नंतर घेणार आहोत आपण नाचणीचं पीठ आणि अशा प्रकारे आपण हे सगळं ज्वारी, बाजरी, नाचणी आणि बेसन एकत्र करणार आहोत. नंतर त्याच्यामध्ये आपण चिमूटभर ओवा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, फ्लेक्सीड्स घेतलेले आहेत आणि काळी मिरी पावडर घेतलेली आहे. हे सगळं आपण मिक्स करणार आणि ह्याची आपण बनवणार आहोत मल्टीग्रेन रोटी सकाळी नाश्त्याला. पोटभरीचं आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे. नंतर आपण याची रोटी करायची आणि ह्याला 1 चमचा तूप लावून मस्तपैकी, 1 चमचा तूपच हा फक्त पूर्ण दिवसभरात आपण सकाळी ही रोटी घेणार आहोत, मल्टीग्रेन रोटी व्यवस्थित भाजून 1 चमचा तूप लावून.
आता बघू की आपण 11 वाजता काय घेणार. सो सकाळचा नाश्ता तुम्ही 9च्या आतमध्येच घ्यायचा प्रयत्न करा. 10 दिवसात तुम्हाला ना तुमच्या कपडे जे तुम्हाला घट्ट होत आहेत ना ते देखील सैल झालेले दिसतील. सो नाश्ता तुम्ही 9च्या आधी घेतला की 11 वाजता तुम्ही कुठलंही एक सीझनल फळ घेऊ शकता, कुठलंही एक सीझनल फ्रूट घेऊ शकता, फक्त एकच, तुम्हाला जे अवेलेबल आहे ते एक फ्रूट तुम्ही घेऊ शकता. किंवा मग तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता 5 अक्रोड, 5 बदाम किंवा भिजवलेले मनुके. बदाम आणि मनुके देखील तुम्ही रात्री भिजत घालायचे, सकाळी 11 वाजता ते घ्यायचे. सो कुठलंही एक फ्रूट घ्यायचं किंवा तुम्ही हे ड्रायफ्रूट देखील घेऊ शकता. तर फळं ही रात्री नाही खायची, म्हणजे 6 नंतर वगैरे फळं नाही खायची, कारण त्याच्यामध्ये साखर असते, कार्बोहायड्रेट असतात, त्यामुळे रात्री शक्यतो फळं खाणं टाळायचं, म्हणजे खाऊच नका. सो फळं हे तुम्ही सकाळी खाणार आहात 11 वाजता. आता बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेऊ शकतो ते.
आता दुपारच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत दुधी भोपळा. हो, त्याच्यामध्ये खूप सारे फायबर असतात. तो देखील कसा बनवायचा मी तुम्हाला दाखवते. बस एवढाच घ्यायचा, अजिबात पोळी घ्यायची नाही, भाकरी घ्यायची नाही, नो रोटी नो भाकरी, फक्त दुधी भोपळा घ्यायचा आहे. तो कसा बनवायचा मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये भरभरून फायबर असतं, पाणी असतं आणि त्यामुळे तुमचं वजन वाढत नाही, पण तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटतं. आणि हेच तर आपल्याला करायचंय, आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये. नाही फुगवायचं ना, तर तेच तर आपल्याला करायचंय आणि 10 दिवस करायचंय आणि मग बघायचं आहे आपल्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. चला तर मग बघू दुधी भोपळ्याची रेसिपी.
एक दुधी भोपळा घ्यायचा आणि आपण 2 टमाटर घेणार आहोत. दुधी भोपळा अशा प्रकारे आपण काढून घेणार आहोत आणि टोमॅटोची ही केली आहे आपण प्युरी. नंतर आपण कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचंय, तेल अगदी कमी वापरा. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, मग आपण ॲड करणार आहोत थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट जसं आपल्याला चवीला हवंय ते, आणि मस्तपैकी परतणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आपण केलेली ही टोमॅटोची प्युरी आणि थोडंसं मीठ. अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी ही केलेली आहे. नंतर थोड्या वेळ झाकण ठेवायचं आणि त्याला एक उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपला भोपळा ॲड करायचा, आपला दुधी भोपळा ॲड करायचा आणि मग नंतर आपण त्याच्या शिट्ट्या होऊन घ्यायच्या. खूप इफेक्टिव्ह असं हे आहे दुपारचं जेवण. पाणी टाकायचं आणि आपण त्याच्या 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. येस, तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. आणि हाच आपण दुपारच्या जेवणामध्ये आपण हेच घेणार आहोत, रोटी सोबत नाही, फक्त असंच.
आता बघू की आपण इव्हिनिंगला काय घेणार. सो इव्हिनिंगला तुम्ही कंपल्सरी ग्रीन टी घ्यायची. त्याचा पण एक टाइम ठेवा, एक तर 5ला किंवा 5:30ला किंवा 4 वाजता तुम्ही घेऊ शकता. ग्रीन टी ही इतकी इफेक्टिव्ह आहे, त्याची लिंक देखील मी दिलेली आहे की मी स्वतः कोणती ग्रीन टी घेते किंवा तुम्हाला हवी ती अवेलेबल तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. पण त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं आणि तुमची चरबी जळायची प्रोसेस सुरू होत असते, फॅट्स बर्न होत असतात. सो कंपल्सरी तुम्ही ग्रीन टी घ्यायची इव्हिनिंगला आणि त्यासोबतच तुम्ही 5 बदाम 5 अक्रोड घेऊ शकता. पण जर सकाळी तुम्ही फ्रूट सोबत घेतले असतील तर संध्याकाळी घेऊ नका. सो अशा प्रकारे इव्हिनिंग स्नॅक नसणार तुम्ही घेणार आहात ग्रीन टी आणि हे ड्राय फ्रुट्स. आता बघू की आपण डिनरला काय घेणार ते. आता आपण बघू डिनरला काय घेणार. पण आता 10 दिवसातच आपल्या आपल्या बॉडीमध्ये चमत्कार बघायचा आहे. सो रात्रीचं जेवण हे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे 7च्या देखील आधी तुम्ही जेवायचा प्रयत्न करा. जर तुम्ही जॉबला जात असाल तर आल्या आल्या जेवायला बसा, पण जे लोक घरी आहेत ते त्याचा फायदा घेऊ शकतात आणि लवकर जेवण करू शकतात. त्यामुळेच तुमचं पचन होणार आहे आणि तुमची चरबी साठणार नाहीये. सो 10 दिवस फक्त आपण हे करू शकतो ना, तर नक्कीच करू शकतो. सो रात्रीच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत लाल भोपळ्याचं सूप. ते कसं करायचं मी ते तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये भरभरून फायबर असतं, लो कॅलरीज असतात, अँटीऑक्सिडंट असतं, म्हणजे आपल्या शरीरावरती जी सूज साचते ती देखील कमी व्हायला मदत होत असते.
कित्येकदा काय होतं, वजन वाढलेलं नसतं पण शरीरावरती एक सूज आलेली असते, ती देखील ह्याने कमी व्हायला मदत होत असते. सो त्यामुळेच आपलं वजन हे कमी होणार आहे. आता बघू की हे सूप बनवायचं ते कसं.
आपण घेतलेला आहे भोपळा, एक कांदा, थोड्याशा लसूणच्या पाकळ्या आणि आलं, लसूण. आता अशा प्रकारे आपण हे सगळं चिरून घेतलेलं आहे आणि ह्याचंच आपण मस्तपैकी सूप बनवणार आहोत. हे खूप पोटभरीचं आहे. आता आपण कुकरमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आणि मग आपण ह्याला फोडणी देणार आहोत. सो आपण घेतला आधी लसूण, जिरं, कांदा टाकला आणि ते छानपैकी आपण परतून घ्यायचं आहे. कुकरमध्येच परतायचंय आणि कुकरमध्येच आपण ह्याच्या शिट्ट्या देखील घेणार आहोत. हे चांगलं परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये भोपळा टाकणार आहोत, थोडंसं लाल तिखट, थोडीशी काळी मिरी पावडर आणि अशा प्रकारे पाणी टाकायचं आणि हे मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि ह्याच्या देखील आपण शिट्ट्या घेणार आहोत. लवकर शिजतं, 3 शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता की काढल्यानंतर हे कसं गरम गरम दिसतं. अगदी गरम गरमच आपण खाणार आहोत आणि ते तुम्ही बारीक करून घेणार आहात. ह्याच्यामध्ये लिंबू देखील पिळू शकतो. मिक्सरमध्ये गार झाल्यावर बारीक करू शकता किंवा तिथे देखील. आणि हे मस्त सूप रेडी आहे.
सो अशा प्रकारे डिनर झाला. आता आपण घेणार आहोत रात्री झोपायच्या आधी एक प्रभावी अशी फॅट कटर ड्रिंक. ती ड्रिंक कुठली आहे ती तुम्ही बघाच, ती देखील तुम्ही कंपल्सरी घेणार आहात आणि रात्री तुम्ही लवकर देखील झोपणार आहात, कारण 7 ते 8 तासाची झोप आपल्या शरीराला गरजेची असते. कारण झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. काही लोक म्हणतात मला झोपच येत नाही, पण त्यामुळेच तर आपलं वजन वाढत असतं. सो झोप देखील तितकीच गरजेची आहे. वजन कमी करण्यासाठी तुम्ही एवढं नाही करू शकत तर नक्कीच करू शकता. आता बघू की ही फॅट कटर ड्रिंक बनवायची तरी कशी.
एक ग्लास पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. रात्रीची डिटॉक्स ड्रिंक ही झोपायच्या अर्धा तास आधी तुम्ही घेऊ शकता. ही फॅट कटर ड्रिंकमुळे आपले खूप फॅट्स बर्न होणार आहेत. ह्याच्यामध्ये आपण 2 दालचिनी टाकल्या आणि झाकण ठेवलं. ते उकळल्यानंतर ते पाणी आपण गाळून घेणार आहोत. यामुळेच आपलं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि आपले फॅट्स बर्न व्हायला सुरुवात होणार आहे. ही खूप प्रभावी अशी रात्रीची फॅट कटर ड्रिंक आहे. फक्त 10 दिवस घेऊन बघा, यामुळेच पचन देखील सुधारायला मदत होणार आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध लिंबू देखील पिळू शकता आणि ही ड्रिंक घेऊ शकता.
तर मंडळी, अशा प्रकारे हा 10 दिवसाचा प्रभावी डाएट प्लॅन आहे. तुम्ही तो 15 दिवस देखील फॉलो करू शकता आणि तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 10 दिवसानंतर चेक करा. तुम्ही मग मला सांगाल की किती वजन तुमचं कमी झालं. कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जे कपडे तुम्हाला आधी घट्ट होत आहेत ते नक्कीच तुम्हाला सैल व्हायला लागतील. तसेच मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलेही कुणी सांगितलेले उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तसेच मंडळी, अजून देखील मी 1 महिन्याचे, 2 महिन्याचे डाएट प्लॅन्स वरती व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच घरच्या घरी करता येतील असे 10 मिनिटाचे एक्सरसाइजवर व्हिडिओ बनवलेले आहेत की 10व्या मिनिटाला तुम्हाला घरामध्येच व्यायाम करून घाम येईल, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, आपल्याला आपलं वजन का कमी करायचं? चांगलं दिसण्यासाठी अजिबात नाही, तर आपल्या चांगल्या आयुष्यासाठी, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी आणि आपल्या आत्मविश्वासासाठी आपल्याला आपलं वजन कमी करायचंय. सो सगळ्यात आधी ना तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचंय पण त्यांचं वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.